Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
किल्ले श्री भूषणगडावर साजरा होतोय 351वा श्री शिवराज्याभिषेक दिन. आई हरणाई देवीचं जागृत स्थान असलेल्या शिवरायांच्या हिंदवी स्वराज्यातील माणदेशातील प्रमुख गड किल्ले श्री भूषणगडावर विश्ववंदनीय पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवरायांच्या राज्याभिषेक सोहळा साजरा केला जात आहे. वर्षभर गडावर विविध संवर्धनाचे कार्य करत असताना गडासाठी झटणाऱ्या प्रत्येक धारकऱ्याला, मावळ्याला, शिवशंभू पाईकाला ओढ लागलेली असते ती शिवराज्याभिषेक सोहळ्याची. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशीला श्री शिवराज्याभिषेक सोहळा समस्त शिवपाईकांच्या सहकार्याने संपन्न होत आहे. श्री शिवराज्याभिषेक दिन हा सर्वसामान्य दिवस नसून हिंदुस्थानाला परकीय हिरव्या आक्रमणातून शिवरायांनी जे स्वातंत्र्य दिले, हिंदवी स्वराज्य स्थापन केले, तोच हा दिवस म्हणजेच हिंदवी स्वराज्य स्वातंत्र्य दिन. या दिवसाचे महत्त्व प्रत्येक हिंदूला पटवून देण्यासाठी गेली काही वर्ष हा सोहळा साजरा केला जात आहे. सोहळ्याची सुरुवात 19 जून रोजी गड पूजन करून होईल. सायंकाळी ठीक 9 वाजता गडदेवता श्री आई हरणाईचा गोंधळ होईल. त्यानंतर 20 जून रोजी छत्रपती शिवरायांचा वेदमंत्रांच्या घोषात अभिषेक करण्यात येणार आहे. आई भवानीच्या घोषात व रणवाद्यांच्या गजरात भगव्या ध्वजाच्या नेतृत्वामध्ये शिवरायांची पालखी सोहळा संपन्न होईल. यामध्ये मर्दानी खेळ साजरे करणारी मावळे आपली कला सादर करतील. यंदाच्या वर्षी श्री शिवराज्याभिषेकाची 350 वर्ष पूर्ण होत असल्यामुळे सोहळ्यास वेगळे महत्त्व प्राप्त झालंय. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे ज्येष्ठ धारकरी आदरणीय सुनील बापू लाड यांचे व्याख्यान होईल. तसेच प्रमुख पाहुणे पावनखिंड बीर सरदार रायाजी बांदल यांचे वंशज प्रथमेश दादा बांदल, राजश्रीताई बांदल, हरिभक्तपरायण विठ्ठल महाराज मठाधिपती वडगाव जसवा, वेताळ भक्त दादा महाराज गुरव गोरेगाव वांगी, जय जय महाकाल श्री रमेश महाराज कदमवाडी हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. म्हणूनच दरवर्षीप्रमाणे यावर्षीचा 351वा श्री शिवराज्याभिषेक सोहळा मोठ्या दिमाखात साजरा करण्याचा संकल्प श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान खटाव तालुका व टीम भूषणगड यांनी केला आहे. तरी सोहळ्यासाठी सर्व शिवशंभू पाईक धारकरी बंधू तसेच शिवप्रेमींनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान संघटना व शिवदुर्गप्रेमींनी केलं आहे. Bureau report, Lokrashtra.
असा व्हिडिओ घेऊ नको रे.
जय श्रीराम, जय हनुमान.
सकल सुखांचा केला त्याग, म्हणून साधिते तो योग, राजसाधनांची लगबग कैसी केली. ज्यांनी अखंड आयुष्याचा सुखाचा त्याग केला. कुणासाठी? अव आपल्यासाठीच नव. अशा राजांचा राज्याभिषेक आहे कुठं? अव दुर्गश्री भूषणगडावर आहे हरणाई देवीच्या समोर. अवघ्या आसमानी सुलतानीला ज्या राजांनी पायदळी तुडवलं अशा राजांचा राज्याभिषेक आहे बरं का. होय, आता राजांनी तर सांगावा धाडलाय. तुम्ही कधी निघताय हो आपल्या राजाच्या अभिषेकाला? समधी येणार आहेत आपल्या मराठी तिथीप्रमाणे. भय बराबर ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी, शिवशके 351 प्रारंभ, फिरंगी तारखाप्रमाणे 19 जून 2024, 20 जून 2024, ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी, श्री किल्ले भूषणगड शिवराज्याभिषेक सोहळा. खटाव माण तालुक्यातील सर्व धारकरी व शिवशंभू पाईकांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे. मी तर येते, तुम्हीही नक्की या. आयोजक श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान, खटाव माण तालुका व टीम भूषणगड.